मांजरपैच्या माजी सैनिकावर अस्वलाचा हल्ला, शेतकरी धावले मदतीला. पांजरपे जवळची घटना. खानापूर तालुक्यातील जंगली प्राण्यांकडून वारंवार हल्ले होण्याचे प्रकार सुरूच आहेत. असाच प्रकार मंगळवार दिनांक सोळा रोजी सकाळी खानापूर तालुक्यातील लोंढ्याजवळील मांजरपे इथं अस्वलाने माजी सैनिक प्रभाकर डिगेकर यांच्यावर हल्ला चढवल्याचा प्रकार घडला. त्यात ते गंभीर जखमी झाले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की लोढ्याजवळील मांजरपे येथील माजी सैनिक प्रभाकर डिगेकर हे मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे आपल्या शेताकडे जात असताना वाटेतच अस्वलाने हल्ला चढवला. मात्र माजी सैनिक प्रभाकर डिगेकर यांनी अस्वलाबरोबर झटापटी करत अस्वलाच्या तावडीतून सुटका करण्यासाठी प्रयत्न केला. या झटापटीत अस्वलाने त्याच्या पायाचा चावा घेतला. छातीवर, हातावर व पाठीवर नखाने ओरबडून रक्त बंबाळ केले. या झटापटीत माजी सैनिकाने आरडाओरड करताच आजूबाजूच्या शिवारातील शेतकरी धावून आले. अस्वलाला पळवून लावले. त्यामुळे माजी सैनिकाचा प्राण वाचला. लागलीच शेतकऱ्यांनी या घटनेची माहिती वन विभागाला कळवली तर माजी सैनिक प्रभाकर डिगेकर यांना लागलीच उपचारासाठी खानापूर येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी बेळगाव येथील के एल ई हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. या भागात अस्वलांचा वावर सातत्याने होत असतो, तेव्हा वन खात्याने या भागातील अस्वलांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील जनतेतून होत आहे.